लोकसभेसाठी महायुतीच्या नव्या फॉर्म्युल्याची चर्चा सुरू झालेली आहे. बत्तीस, बारा आणि चार अशा या फॉर्म्युल्यावर महायुतीमध्ये प्राथमिक चर्चा सुरू असल्याचं कळतंय. भाजप बत्तीस, शिवसेना बारा आणि राष्ट्रवादी चार जागा असा हा फॉर्म्युला असणार आहे आणि या फॉर्म्युल्यावर अंतिम निर्णय दिल्लीतून होणार आहे. त्याचमुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप शिंदे आणि अजित पवार गटाला जोरदार धक्का देण्याची शक्यता आहे. बत्तीस, बारा आणि चार या फॉर्म्युल्यामधून महायुतीमध्ये भाजपच मोठा भाऊ असल्याचा संदेश भाजपला द्यायचा आहे. अधिकची माहिती आपण सूरज मसूरकर यांच्याकडून जाणून घेऊया. सूरज, लोकसभेसाठी आता महायुतीच्या नव्या फॉर्म्युल्याची चर्चा सुरू झाली आहे, मात्र कुठेतरी आपण पाहतोय शिवसेना आणि अजित पवार गटाला बारा आणि चार म्हणजेच कमी जागांवर समाधान मानावं लागणार आहे. या सगळ्याचा ताळमेळ भाजप कसा राखणार आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच ऋतुजा, पाहायला गेलं तर आता एक नवी चर्चा समोर होते की जो फॉर्म्युला आता येतोय महायुतीमधला तो बत्तीस बारा चार असा जो फॉर्म्युला येतोय, म्हणजे राष्ट्रवादी चार येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या जागा लढवतील, शिवसेना बारा आणि भाजप बत्तीस अशा असा जो हा जो फॉर्म्युला आहे त्या त्याची चर्चा देखील सुरू झालेली आहे. मात्र आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना समाधानी या जागेवरती राहतील का, कारण दोन हजार एकोणीसच्या वेळी शिवसेनेने जवळपास तेवीस जागा लढवल्या होत्या तर भाजपने पंचवीस जागा लोकसभेच्या लढवल्या होत्या. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की ज्या जागा वाटपाचा आता चर्चा सुरू झाल्या आहेत त्या शिवसेना त्या जागेवरती समाधानी मानणार आहे का, कारण अनेक जागा अशा आहेत त्यावरती शिवसेनेने आग्रह धरलेला आहे तर भाजपने देखील त्या जागेवरती आग्रह धरलेला आहे. मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई या जागेवरती शिवसेनेचा आग्रह कायम राहिलेला आहे. राहुल शेवाळे यांनी आपलीही जो आग्रह आहे तो व्यक्त करून दाखवलेला आहे. मात्र त्या जागेवरती कुठेतरी भाजप देखील आग्रही आहे. भाजपचे मंगलप्रभात लोढा तसेच राहुल नार्वेकर हे देखील कुठेतरी रिंगणामध्ये उतरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता पाहणं हेच महत्त्वाचं ठरणार आहे की राष्ट्रवादी देखील ज्या काही त्यांना आता जी चर्चा सुरू आहे त्या जागेवरती राष्ट्रवादी समाधानी राहणार आहे का, कुठेतरी हा शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला भाजपकडून जोरदार धक्का मानला जातो आहे आणि मोठा भाऊ महायुतीमध्ये आपणच आहोत हे भाजप कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र दिल्ली दरबारी या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या चर्चेचा निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधील जरी महायुतीचा समन्वय असला, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील खासदार किंवा अनेक इतर जे नेते असतील ते कुठेतरी नाराजी व्यक्त करतील. यापुढे नाराजी नाट्य पाहायला मिळेल का की ज्या जागा दिलेल्या आहेत, जे जी चर्चा सुरू आहे याच जागेवरती शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला समाधान मानावं लागेल का, किंवा मग दिल्ली दरबारी निकाल लागून जागा वाढवू शकतात का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ऋतुजा,
त्यामुळे एकंदरीतच सूरज असं म्हणावं लागेल या जागा वाटपासंदर्भात खरं तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला कुठेतरी तडजोड करावी लागणार आहे.